नाव सांगा मॅडम आपलं.
मीरा पांडुरंग परसे.
अच्छा, गाव कुठलं?
चिकलठाण.
काय त्रास होतो इथे आणि?
मनगटात पाय मुरगाळलेला होता ना.
बर, किती दिवस झाले ते?
तरी दोन तीन महिने झाले असतील.
दोन तीन झाले.
हम्म.
काय त्रास होत चालताना?
जिना वगैरे चढताना असं तिथं मनगटात कळ लागायची.
त्रास होत चालताना.
हा, शिरांना त्रास
याच्या आधी काही दवाखाने वगैरे केले होते का?
केला होता औरंगाबादला.
अच्छा, काय रिझल्ट आला का त्याचा?
गोळ्या असत्या तोपर्यंत बरं वाटतं.
बरं वाटतं.
हा, नंतर मग परत.
परत आहे ते चालू आहे.
हम्म.
आता आपल्याकडे दुसरं सेटिंग आहे तुमची.
हो.
आता किती टक्के फरक वाटतो त्याच्यामध्ये?
भरपूर नव्याण्णव टक्के. एक टक्का.
नव्याण्णव टक्के फरक पडलेला आहे.
हं.
बरोबर. आता वाटतं का परत गोळ्या औषध घ्यायची गरज पडेल म्हणून अशी थेरपी वगैरे?
अं,
व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
तुमच्या तिकडच्या लोकांना काय सल्ला देऊ शकता असे जर त्रास असेल एखाद्याला तर?
तर चांगलं सेंटर आहे तुमचं, त्या बाबतीत आम्ही माहिती कळवू शकतो त्या लोकांना.
हम्म, हम्म.
पण तुमचा चांगला इलाज केला जातो.
हा.
अं, योग्य त्या पद्धतीचा फरक पडतो.
एकदा भेट दिली पाहिजे महालक्ष्मी पेन
हा.
ठीक, धन्यवाद. महालक्ष्मी पेन सेंटर चोंढी.